अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आजचा टॉपिक आहे श्रावण महिना. श्रावण महिना म्हणजे काय आणि श्रावण महिन्यात मांसाहार का वर्ज्य करतात सर्वजण, तर ह्याची माहिती पूर्ण ऐकण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा सर्वांनी. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना म्हणजे काय आणि श्रावण महिन्यात मांसाहार का खात नाही, तर याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित केलेला महिना आहे. या पवित्र महिन्यात भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार शंकरांची पूजा केल्याने घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी लाभते. तर याच्यासाठी प्रत्येकजण ह्या महिन्यात मनोभावे धार्मिक भक्ती कार्य करत असतो. तर भगवान शंकरांना श्रावण महिना हा अतिशय प्रिय आहे. मांसाहार का खात नाही, तर मांसाहार हा सर्वांना आवडत असला तरी देखील श्रावण महिन्यात तो मात्र वर्ज्य केला जातो. याच्या पाठीमागे सुद्धा दोन कारणे आहेत. या महिन्यात हिंदू धर्मात श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. याच महिन्यात अनेक धार्मिक कार्यसुद्धा केले जातात. या महिन्यात शंकरांच्या उपासनेलाही विशेष महत्त्व आहे. म्हणून सर्वजण या महिन्यात शक्यतो मांसाहार खाणे वर्ज्य करतात. श्रावण महिन्यात ऊन पावसाचं वातावरण असल्यामुळे चिकन मटन यावर विषाणू, जीवजंतू, बुरशी अशा वातावरणात लवकर अटॅक करतात आणि या काळात जर आपण ते पदार्थ खाल्ले तर त्याची हानी आपल्याला सुद्धा होत असते. आणि पावसाळ्याच्या वातावरणात प्राण्यांवर जास्त आजारपण असतात, म्हणजे पावसाळ्याच्या ह्याच्यात जास्त आजारपण असते त्यांच्यावर. उदाहरणार्थ डेंग्यू, चिकनगुनिया यांसारखे आजारपण त्यांना खूप होत असतात. आणि त्या काळात जर आपण मटण, चिकन वगैरे खाल्लं तर त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. आणि ढगाळ वातावरण, ऊन पाऊस वातावरण याच्यामुळे सुद्धा आपली पचनशक्तीसुद्धा कमकुवत झालेली असते या वातावरणामुळे. आणि त्यात जर आपण चिकन मटण वगैरे खाल्लं तर त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. पचनशक्ती कमकुवत असल्याने जो काही चिकन मटण आपण खाणार आहोत तो सुद्धा पचन केला जात नाही. त्यामुळे पोटामध्ये नको ते विकारसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त श्रावण महिन्यात चिकन मटण म्हणजे मांसाहार खाणे टाळलं जातं. म्हणून या काळात मांसाहार करणं म्हणजे करू नका असं विज्ञान सांगत असतं. तर याचे दोन कारणं आहेत. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगितले. कारण का दोन प्रश्न होते मला की ताई श्रावण महिना म्हणजे काय गं, तुला थोडीफार माहिती असेल तर सांग, या महिन्यात मांसाहार वगैरे का वर्ज्य आहे. तर हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल अशी मी अपेक्षा करते. आणि नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी श्वेताजीत ब्लॉगला सपोर्ट करा जास्तीत जास्त.
आणि धन्यवाद सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आशा करते की हा ब्लॉग तुम्हाला आवडला आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली. तर धन्यवाद, भेटू आता पुढल्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.